जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते इथनं खूप स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावीशी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटक ही झालीच पाहिजे.
पण ते आम्हाला काय आतमध्ये घेतच नाही.
चौकीला
चौघींना नाही, आम्ही पन्नास जण आहे, कोणालाच नाही घेत आहे.
कोणा एका मुलाला कंपनी
बोलते तुम्हाला सुट्टी आहे सांगते, तुम्ही घरी जावा सांगते. आणि जे बिहारी आहेत ना, दिल्ली युपीवरून आलेत ना, त्यांना तिकडे त्यांनी काम करायला लावलंय.
किती जण आहेत ते?
ते पंधरा वीस जण असतील, कारण ते बारा तास करतात म्हणून ना आम्हाला ती जबरदस्ती करते का तुम्ही बारा तास काम करा.
आताच जातात का बाहेर येतात रोज?
बाहेर येतात रोज, पण आम्ही तीन दिवस गेटकडेच उभे होते ना, ते ते जात नव्हते. काल काय झालं, आम्ही उद्या बोलायला म्हणजे मॅडमला थांबवत होते का मॅडम आम्हाला तुमच्याशी दोन मिनिटं बोलायचं आहे, तुम्ही का नाही घेताय आम्हाला आतमध्ये, ते रिझन तरी सांगा आम्हाला. तर ती उतरत होती कारमधून, तर आम्हाला वाटलं का ती आमच्याशी बोलायला उतरते, पण तिने ड्रायव्हरला उतरवलं तिने आणि ती स्वतः बसली ना. आम्ही सर्व उभे होते ना, तर आमच्यावरून तिने गाडी घेतला. तर आमची जोडीदार आहे ना, तिचं पूर्ण पायाला फ्रॅक्चर झाला ना, ती तिकडे चक्कर येऊन पडली. तर आम्ही घाबरले ना, मग तिला हॉस्पिटलला घेऊन गेली आणि मग तिने डायरेक्ट त्या बारा तासाचे पोर आहेत ना, त्यांना सगळ्यांना आतमध्ये घुसवला आणि आम्हाला लक्षात नाही देत. आम्ही काल पोलीस स्टेशनला गेले तरी पण आम्हाला हाडूड करत होते, का कोण लक्षात नाही देत. आता आम्ही गेल्या एक वर्षापासून भांडत आहे ना, आमचा पेमेंट आम्ही आम्हाला चार वर्ष झाले, बाकीचे आठ वर्ष दहा वर्षाची तर सर्व पोरं आहेत, पण आम्हाला कोण लक्षात नाही देत.
किती वर्ष झाली तुम्हाला सगळ्यांना कामाला? आणि काय बनतं त्या कंपनीमध्ये?
बोलते तुम्हाला करायचं असेल तर बारा हा
आणि त्या पोरांना पण आतमध्येच आता घुसवलंय, रूम बिम साफ करून तिकडे त्यांना राहायला दिलं.
रूम बिम त्यांना सर्वांना आतमध्ये दिलाय.
त्यांना बाहेरच नाही काढत त्या पोरांना.
तुम्हाला करायचे असेल तर करा, नाही तर तुमचे नका भरू, बारा तास करायचे असेल तर करा. आणि जबरदस्ती रिझाईन द्यायला लावते आम्हाला
असा ना, असा जा, असा असा जा.
आणि सेकंड आणि नाईट शिफ्ट लावते आमची
डायरेक्ट हाडतूड करते, डायरेक्ट हाडतूड करते.
आणि डायरेक्ट हाडूड करते.
करणार तर करो, नाही तो गेट के बाहेर निकलो.
तिची ते गाडी आहे ना, ती पूर्ण अंगावर उचलते.
आणि
आमचं मॅटर हा एक वर्षापासून चालू आहे.
चालू आहे, पण लक्ष नाही. काल पोलीस स्टेशनात पण आम्हाला हडूड करत होते, लक्षच नाही देत आहे आम्ही.
साहेब लोक
बातमी तर आली सगळीकडे, टीव्हीला बातमी बघितली मी पण पाहिली स्वतः.
हा, तसेच करत आहेत.
नंतर मग मला याचा कॉल आला.
गुन्हा काय झालाय माहिती का? गुन्हा दाखल झाला, पण तिला पोलिसांनी सोडून दिलं की आमच्याकडे फिमेलसाठी सेल नाही आहे आणि तिचा जो ड्रायव्हर आहे त्याला बसवून ठेवलं.
हा.
आणि आज देखील हे लोक एस पी ऑफिसला गेले होते, पण यांचं काही
हा, भेटले फक्त आणि पत्र पण दिलं त्यांना.
पत्र पण दिलं आम्ही. बोलते
म्हणजे आम्ही कारवाई करू बोलते आणि मला पण वरून दबाव येत आहे बोलते, फोन येतात बोलते.
काल ते पण ओरडायला लागलेले. काल आम्हाला पोलीस स्टेशन
आणि तिने आमच्यासोबत असं केलं ना, त्यांना सेफ्टी दिलाय आतमध्ये पोलिसांना ना, आम्हाला काहीच ना, आम्हाला घेतच नाही. त्यांना सेफ्टी दिला, दोन दोन पोलीस दिला कंपनीच्या आतमध्ये.
तिच्यावर काय कारवाई?
त्या बाई, त्याला पोलीस
हा हा पोलीस आम्ही गेटवर पण गेले का ते पोलीस आम्हाला हकलवून लावतात तिकडे, उभ्या नाही राहायचं.
आता पण आहे.
तिच्यावर काही कारवाई झालीच नाही. तिच्या ड्रायव्हर आहे ना, तिला आतमध्ये टाकलाय आणि हिने पायावरून गाडी चढ- चढवली.
काय झालीच नाही. गाडी चालवली आणि आम्हाला बोलतो उभीच नाही राहायचं, तुम्ही सांगते इकडे गेलो, आम्हाला तुमच्याशी बोलायचंच नाही, तुम्हाला जे करायचं ते करा बोलतो.
रस्त्यावर सांगतो उभं पण राहायचं नाही.
ऑफिसला घुसून दिली.
पण सध्या तरी ते सर्व इकडेच असतात.
रोज असतात.
हा, रोज म्हणजे एकतरी फेरी असतेच त्यांची.
आता असते.
असतील एखादा मला वाटतं.
अंगावर गाडी चढवून कोणती
तीनशे सात दाखल केलं.
तीनशे सात गुन्हा दाखल केलेला आहे.
ओके, व्हेरी गुड.
ड्रायव्हरला अटक केली आहे. तिला काल संध्याकाळी रात्र असल्यामुळे आणि ती अपंग असल्यामुळे काही इश्यू असतात, तिला उभा राहायचं किंवा दोन माणसांचा आधार लागतो. आपण अटक करून आपल्याकडे अशी सुविधा नाही का तिला आपण ठेवू शकतो. ही महिला असल्यामुळे रात्री सुद्धा तिला अटक करता येत नाही. तर तिला आपण आज आज किंवा उद्या, आता संध्याकाळी पण उद्या आपण अटक करण्याची प्रोसिजर
नंतर ती अँटीसेप्टिकला जाईल, काय होईल आम्हाला ना?
अँटीसेप्टरी असं होत नाही. हा दहा वर्षाच्या वरती वरील गुन्हा आहे, ज्याला दहा वर्ष शिक्षा आहे अँटीसेप्टरी होत नाही, ते शेवटी पोलिसाला देणार.
काय ना त्या अपंग आहे.
अँटीसेप्टिक अपघात वगैरे असतात.
एका तरुण मुली तरुण मुलीला तिने अपंग करायची वेळ आली. म्हणजे ती जर गाडी थोडीशी उलटी घुसली असती ना तर त्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं असतं.
हो. आणि तिथं काय एखादी दुसरी पण ती समोर मुली होती, एखादी खाली पडली एखादी जीव पण गेला.
जीव पण गेला असता ना सर.
मग काय, बरोबर.
आणि एका कंपनी मालकाने हे केलंय, उद्या पालघरमध्ये सगळे कंपनी मालक कामगारांना गाडी खाली चिटकायला सुरू करतील.
बरोबर. त्या कामगारांचे त्यांनी ते म्हणजे प्रश्न महत्वाचा होता का कामगारांच्या काय समस्या आहेत कामगार आता तिथे कामगार कामगार हे गोरगरीब लोक आहेत.
ह्या समजून घेतल्या पाहिजे.
चौदा किती मला काल चार चौदा हजार सातशे रुपये स्टार्ट तर काही असेल तरी पण गरीब लोक आहेत.
मिनिमम वेतन वेतन पण त्या मुलींना मिळत नाही.
ते तेच कामगार आहेत.
आता आम्हाला तीन दिवस झाले ती आतमध्ये नाही घेत आहे. आम्ही पण भाड्याने इकडे राहतो, आमचे पण लोन वगैरे आहेत, ते दिवस पण ती भरून नाही देत आहे.
बरोबर.
आणि जर ती हँडिकॅप आहे तर तिला लायसन्स कोणी दिला गाडी चालवायला?
ठीक आहे, आज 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 तिथे
मग ती तशी पण करत आहे.
आज तिकडे मिटिंग होती, अं, मला असं वाटतं कामगार आयुक्तांकडे.
लेबर ऑफिसला होते.
आले नाही.
ते आले नाही का?
ते आले नाही.
नाही.
ती लोक आलीच नाही. साहेब, विनंती आहे माझी की तुम्ही तिला अरेस्ट करावी आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करावी.
नाही,
हँडिकॅप आहे या विचार, ती इथनं हँडिकॅप नाहीये.
नाही नाही
ती शरीराने फक्त हँडिकॅप आहे.
नाही, तो नाही, आपण आपण तीनशे सातचा गुन्हा दाखल केला.
इथनं ती एवढी स्ट्रॉंग आहे की तिला वाटलं या मुलीवर गाडी टाकावी.
खून करण्याचा प्रयत्न केला. अपघात अपघाताचं कलम लावलेलंच नाही का तिने अपघात केलाय वगैरे असं काय.
हां,
तिने गाडी बसून ते तुम्ही गुन्हा गुन्ह्याचे पेपर त्याला आज मी एक दिवसाची कस्टडी सुद्धा पाच दिवसाची मागितली होती, पण जज मॅडम सांगितलं की त्याला काय तुझा कामगारच आहे आणि त्याच्याकडून काय आपल्याला रिकव्हरी करायची नाही, म्हणून त्यांनी एक चोवीस तास एक दिवस आपण कस्टडी दिलेली आहे. त्याच्याकडून ती गाडी बिडी सगळं आपण जमा करणार आहोत. तपास व्यवस्थित होईल आणि ज्या त्यांना न्याय मिळवण्याचा आपण प्रयत्न करू.
मला माझी मी तुम्हाला एवढी विनंती ना, उद्या अरेस्ट करावी एवढीच आमची मागणी. हा, चल येतो.
आणि एक दुसरी महत्वाची गोष्ट, पालघरचे हे.
पगाराचा आणि बाकीचा सगळा विषय मिनिमम वेजेस वेजेस लागू तो घेऊ. त्याच्यासोबत तुमचे जे काही आउटस्टँडिंग जे आहे त्या बॅलन्स करू. मला एक दिवसाचा वेळ द्या फक्त. उद्या मला शक्य नाही, पण मी परवा येतो. उद्या मी ते वाढवण बंदरासंदर्भात माझी जैन पेटीला मिटिंग आहे, साहेबांनी राजसाहेबांनीच पाठवलं, त्यामुळे मला तिकडे जावंच लागेल. पण परवा मी तुमच्या कामासाठी येतो. ठीक आहे, नाही नागरिक पौर्णिमा आहे.
आम्ही ना उद्या गेटवर जायचं सर.
तुमचं रेग्युलर जे चालू आहे ते करायचं, बरोबर आहे. उद्या आमची टीम वाटल्यास या कंपनीला भेटायला पण जाईल. उद्या तुम्ही जा सगळे. हां, प्रयत्न करा भेटून या मुलींना कामाला आतमध्ये जॉईन करता येत का, नाही तर मग जसं तुम्ही आणि हे ठरवा त्या दिवशी मी इथे आहे. हां, चल.
ते काल जे मुस्तांग म्हणजे झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
मला असं वाटतं की काल जी घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना होती. काही तरुण मुलींवर ज्या पद्धतीने गाडी टाकण्यात आली त्यातून त्या मुलींना मारण्याचंच इंटेन्शन होतं. सो पोलिसांनी जी कारवाई केली ती योग्य आहे, पण त्याच्यासोबत त्या महिलेला देखील अटक करणं गरजेचं आहे. आता मी इथले जे पी I आहेत त्यांच्याशी बोललो तर त्यांचं मत आहे की त्यांना नीट चालता येत नाही. पण मी म्हटलं जरी त्यांना शरीराने नीट चालता येत नसेल तरी ते इथनं खूप स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळे जर अशा परिस्थितीत देखील जर एखाद्या मुलीच्या अंगावर गाडी टाकावीशी त्यांना वाटत असेल तर ते क्रिमिनल माइंडेड आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना अटक ही झालीच पाहिजे. सो त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की उद्या त्यांना अटक अटक करण्यात येईल. आणि बाकी पोलिसांनी जी काही कलमं लावलेली आहेत ती योग्य आहेत. तीनशे सात हा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे आम्हाला पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे की ज्या मुलीवर ही घटना घडली त्या मुलीला पोलीस न्याय मिळवून देतील.
आता तुम्ही साहेबांना भेटते तर कोणाकोणावर तीनशे सात दाखल झाला आहे ते सांगितलं का त्यांनी?
दोन लोकांवर तीनशे सात दाखल झाला, एक ड्रायव्हर आणि ती स्वतः महिला. ड्रायव्हरला अटक करण्यात आलेली आहे आणि महिलेला उद्या सकाळी अटक करतील असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
Thank you.